तर हॅलो, मी आज घेऊन आली आहे एकदम कारल्याची रश्श्याची भाजी. तर ती इतकी टेस्टी लागते. तर त्यासाठी आपल्याला बघा दोन कारले लागणार आहेत. त्याला मस्तपैकी असे दोन तीन कट करून घ्यायचे आहेत. कारली ना ही अशा प्रकारे बनवली ना तर कधीच कडू होत नाही. त्या कारल्याच्या एका छोट्या तुकड्याला बघा असं मधोमधून कट करून घ्यायचं आहे. त्यातले बिया पण काढायचे आहेत आपल्याला. मग म्हटलं चला आधी तुम्हाला दाखवते कट करून. तर हे बघा त्यातल्या अशा बिया साफ करून घ्यायच्या आहेत, कारण की या बियांमुळे आणखी कारलं कडू होते आणि आपल्याला रश्श्याची भाजी बनवायची आहे, त्यामुळे बघा हे असं बनवायचं आहे. तर असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. कारल्याची अशी सुकी म्हणजे थोडीशी ग्रेव्ही असते याला. तर ही भाजी माझ्या मिस्टरांना खूप आवडते, त्यासाठी आमच्या घरी ही वेगळी खास करून त्यांच्यासाठी बनत असते. तर हे बघा त्यातले असे बिया काढून आपल्याला साफ करून स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यांना चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि ते मीठ थोडं थोडं करून कारल्यांना असं लावायचं आहे, जेणेकरून आपल्याला कारलं कडू नाही लागणार. सॉरी, ते मुलं थोडे आवाज करतात त्यामुळं. तर हे बघा असं चोळायचं आहे त्याला कारल्याला मीठ थोडंसं. तर लगेच मी इथं गॅस ठेव पातेलं ठेवते, पाणी ठेवते त्यामध्ये गरम करायला, कारण की आपल्याला कारली उकळायची आहेत, म्हणजे वाफवून घ्यायचे आहेत. तर हे बघा पाण्याला पण उकळी आलेली आहे मस्तपैकी. तर त्यावर एक अशी चाळणी ठेवायची आहे, कारण तुम्ही काहीही ठेवू शकता, पुरणाची चाळणी वगैरे असं काहीही असतं. तर ही अशी चाळणी ठेवली तरी चालते. तर त्यावर ना कारली ठेवायची आहे, पाण्यात नाही, अशी उकळवायची आहे त्याला. मस्त एक दोन उकळ काढायचे आहेत, ते शिजतील ना तोपर्यंत आपण इथं मसाला तयार करून घेणार आहोत. तर हे बघा त्यासाठी आपल्याला खोबरं, एक कांदा, अद्रकचा छोटूसा तुकडा आणि लसूण. लसणाला मी शिलून घेतलेला आहे आणि कांदा आणि खोबरं बाकी आहे. तर त्या दोघांना पण मी आता गॅसवर भाजून घेते, कारण की भाजल्यावर त्याची टेस्ट आणखी खूप छान लागते. खोबरं आणि कांद्याला मस्तपैकी असं गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी जाळी आणली आहे हे बघा मी. तर अशा जाळीवर तुम्ही कांदा आणि खोबरं भाजून घेऊ शकता, खूप छान लागते असं. हे बघा गॅसवर भाजायचं याला जाळीवर ठेवून इतकं छान भाजल्या जातं ना आणि खूप लवकर भाजल्या जातं, जेणेकरून आपला गॅस पण वाचला पाहिजे. तर हे बघा माझा कांदा आणि खोबरं हे भाजून झालेलं आहे, तर कांदासुद्धा भाजून झालेला आहे. तर हे बघा त्यासाठी आपण हे कांदा आणि खोबरे हे का कट करून घेणार आहोत. तवर आपले इकडे हे बघा कारली पण उकळली आहे, खूप छान शिजली आहेत. तर हे बघा आपण याच्यावर झाकण परत ठेवू आणि त्याला बंद करून टाकू गॅसला. आणि हे बघा खोबऱ्याला ना असं कट करून घ्यायचं आहे बारीक बारीक, जेणेकरून मिक्सरमध्ये ना ते बारीक होईल. तर हे बघा मी खोबरं कट केलं आहे, आता कांदा पण कट करून घेत आहे, कारण की कसं याला आहे ना मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करायचं आहे, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा माझे कांदा पण कट करून झालेला आहे. तर हे बघा आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात कोथिंबीर पण टाकू शकता.
तर हे बघा, कारली थंडी झालेली आहे, तर त्यातलं असं पिळून आपल्याला पाणी निचळायचं आहे, म्हणजे काढायचं आहे. तर हे बघा, त्यामुळे कारलं ना एकदम छान लागतं, म्हणजे याचा कळवटपणा सगळा निघून जातो या पाण्याद्वारे. तर हे बघा किती पाणी निघतंय त्या कारल्यांमधून, असं कळू पाणी आहे हे सगळं. तर हे बघा, त्याला असं मस्तपैकी पिळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व कारली पिळून घ्यायचे आहेत. तर मी सगळे कारली अशी पिळून घेतलेली आहे. तर त्यांना असं छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत. तर मी कोणत्याही साईजमध्ये यांना कट करू शकता. तर मी असे लांबके कट केले आहेत. तर हे बघा, हे सगळे मी कट कट करून घेतले आहेत. तर बघा, आता मी ना मिक्सरमधून पण ते बारीक करून घेतलं आहे. जी जिन्नस होती ते सगळं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तर मी गॅसवर एक स्टीलची कढाई ठेवली आहे. स्टीलच्या कढईला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर टाकायचं आहे थोडंसं तेल. तर तेलसुद्धा आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम होऊस्तवर आपल्याला म्हणजे ते लगेच बंद करून घ्यायचं आहे, कारण की मसाले जळावे नाहीत म्हणून. तर हे बघा, थोडासा माझा जळाले होते मसाले. तर हे बघा, मी लाल तिखट टाकलं आहे एक चम्मच, एक चम्मच कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर त्यात हळद, मिरची हे सगळं म्हणजे हिरवी आपलं लाल मिरची हे सगळं टाकलेलं आहे मी त्यामध्ये. थोडीशी जळाली होती, कारण की ती स्टीलची कढई ना लवकर गरम होते आणि त्यामुळं ते खूप म्हणजे जास्त नाही जळाली, थोडीच जळालं होतं. तर हे बघा, आपल्याला असं त्याला आहे ना फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस लगेच बंद करायचा आहे, कारण की हे सगळे ना यामुळे तरी येते. त्यानंतर आपल्याला जे आपलं मिश्रण होतं, कांदा, लसूण, अद्रक, खोबरं या सगळ्यांचं जे मिक्सर होतं ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे. इतकी छान आणि टेस्टी भाजी होते ना ही, आणि तरीसुद्धा इतकी छान येते की एकदम चवदार, दिसायलाच खूप चवदार दिसते. हे बघा, तर आपण एका साईडला ना पाणी पण गरम करायला ठेवणार आहोत, कारण की यामध्ये आपण पाणी गरम वापरणार आहोत. गरम पाण्याने कशी एकदम छान चव लागते. तर हे बघा, मी दुसरीकडे गॅस चालू केलेला आहे. दुसरीकडे गॅस चालू ठेवताना मी थोडंसं गरम पाणी केलेलं आहे, कारण की गरम पाण्याची भाजी खूप चांगली लागते. थंड पाणी वापरून त्याला एवढी चव येत नाही जेवढं पाणी गरम वापरल्याने त्या भाजीला चव येते. तर हे बघा, माझ्या जे मसाला आहे खोबऱ्या याचा सगळ्यांचा जिन्नसचा जो मसाला आहे तो सगळा मसाला एकदम तेल सोडायला लागला आहे. तर त्यात थोडंसं आपण गरम पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपले सगळे मसाले हे भाजून निघावा छानपैकी आणि छान असे भाजले गेले आहेत. तर हे बघा, सगळे पाणी टाकून सुद्धा अशी तरी आलेली आहे थोडीशी. तर हे बघा, आपल्याला त्यात आपले कट केलेले कारले टाकायचे आहेत. कट केलेले कारले टाकल्यानंतर त्याला असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की ते सगळे मसाले ना त्या कारल्याला लागले पाहिजे. तर तुम्ही असं सुकी पण खाऊ शकता, म्हणजे तुम्हाला जर फ्राय आवडत असेल तर. पण आमच्या घरी थोडीशी ग्रेव्ही लागते, कारण की आमच्या घरी सगळे पातळ खाणारे आहेत. तर हे बघा, थोडंसंच पाणी टाकलं आहे मी, कारण की ही भाजी आमची टिफिनला जाणार आहे, त्यासाठी एकदम थोडं आणि कमी पाणी वापरलेलं आहे मी. तर हे बघा, तुम्ही अशा प्रकारे अशी ही भाजी बनवू शकता. इतकी छान आणि सोपी रेसिपी आहे, काही जास्त मसाले वापरायची गरज नाही आहे. थोडेफारच आपले जे आहेत घरच्या घरी त्यांनी बनते हे आणि एवढी टेस्टी बनते आणि कडू तर अजिबातच नसते. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.